किणी इथं महिलांसाठी फॅशन डिझायनिंग आणि शिवणकाम प्रशिक्षण ग्रामपंचायत आणि कलावती संस्थेच्या संयुक्त विद्यमानं राबवला उपक्रम. महिलांना आर्थिक स्वावलंबनासाठी कौशल्य विकास प्रशिक्षण. चंदगड तालुक्यातील किणी इथं फॅशन डिझायनिंग, शिवणकाम आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तू, त्याचबरोबर पायपुसणं बनवण्याचं तसंच मसाले तयार करण्याचं प्रशिक्षण शिबिर मोठ्या उत्साहात पार पडलं. ग्रामपंचायत किणी आणि कलावती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमानं 15व्या वित्त आयोगातून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. 8 दिवस चाललेल्या या प्रशिक्षणाचा लाभ अनेक महिला आणि तरुणींनी घेतला. प्रशिक्षणाच्या सांगता समारंभात ग्रामसेवक सुनीता कुंभार, सरपंच संदीप बिर्जे, उपसरपंच ज्योतिबा हुंदळवाडेकर, कलावती संस्थेच्या अध्यक्ष शीतल सासणे आणि सचिव विनोद सासणे उपस्थित होते. समारंभात ग्रामसेवक सुनीता कुंभार यांनी महिलांचं स्वागत केलं, तर शीतल सासणे यांनी महिलांच्या सहभागाचं कौतुक करत त्यांचे आभार मानले. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या महिलांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आलं. या उपक्रमामुळे स्थानिक महिलांना आर्थिक स्वावलंबनासाठी आवश्यक कौशल्य मिळाली असून भविष्यात त्याचा उपयोग स्वयंपूर्णतेसाठी होईल अशी भावना व्यक्त करण्यात आली.